मोदी सरकारच्या काळात अनुसूचित जातीतील सर्व घटकांसाठी विश्वकर्मा योजना समाजाची आर्थिक आणि सामाजिक दिशा घडविणारी योजना आहे असे मत शेखर इनामदार यांनी व्यक्त केले आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सांगली जिल्ह्याच्या वतीने अनुसूचित जाती मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला या प्रसंगी शेखर इनामदार हे बोलत होते तर लोकसभा समन्वयक दीपक बाबा शिंदे यावेळी म्हणाले की भाजप सत्तेत आल्यावर संविधान बदलणार असा अपप्रचार विरोधकांच्याकडून वारंवार होताना दिसत आहे मागचा इतिहास पाहता काँग्रेसच्या साठ वर्षाच्या कालावधीत असंख्य वेळा संविधानात वेगवेगळे बदल हे काँग्रेस सरकारने केले होते तसेच जातीजातीचे राजकारण करण्याची परंपरा ही काँग्रेसने कायम ठेवलेली होती भाजप ही तळागळातील कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आज समाजातील सर्व घटकांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या वतीने केला जात आहे इथून पुढच्या काळात ही सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडविण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही सदैव कार्यरत राहील यावेळी रिपाईचे प्रदेश सर जगन्नाथ दादा ठोकळे भाजप किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस संदीप तात्या ठोंबरे प्रदेश सचिव रुपाताई देसाई माधुरी वसगडेकर प्रियानंद कांबळे अभिमन्यू भोसले यांच्यासह अनुसूचित जाती धर्मातील असंख्य तरुण तरुणी बंधू भगिनी मोठ्या संख्येने मेळाव्याला उपस्थित होते भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमातीच्या मोर्चेतर्फे सांगलीमध्ये होणारा लोकसभे इलेक्शनच्या नियोजनाची बैठक अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतली सर्व या प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या येणाऱ्या सात मेला होणाऱ्या मतदानासाठी अनुसूचित जाती मोर्चाच्या जा, तर, तर, तर ते अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे प्रत्येक बूथवर प्रत्येक भागामध्ये जिथं जास्त वस्ती असे कशी या ठिकाणी जाऊन लोकांच्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं मोदी सरकारचं काम राज्य सरकारचं काम महापालिके क्षेत्रात केलेलं काम अशा कामाच्या रूपानं जे जिल्ह्यामध्ये दहा वर्षामध्ये जी प्रगती झाली ती लोकांच्या समोर मांडून येणाऱ्या सात तारखेला चिन्ह दाखवून संजय काका पाटील यांना फार मोठ्या फरकानं निवडून द्यावं आणि परत तिसऱ्यांदा मोदी सरकारना पंतप्रधान करावं अशा पद्धतीनं अनुसूचित जाती मोर्चा त्या ताकदीनं काम करेल अनुसूचित जाती जो आपण एक भारतीय जनता पार्टीचे भव्य मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केला होता आणि ह्या मेळाव्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जी काही आपण निमंत्रण दिलं होतं त्यासाठी भव्य प्रतिसाद आपल्याला लाना सर्व स्तरातील मंडळी या मेळाव्याला उपस्थित होती आणि खास करून त्याच्यामध्ये जी चर्चा झाली की भारतीय संविधान जे बदलणार आहे अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये आरोप केला जातोय त्याच्यावर

की असं हा जो आरोप आहे हा पूर्णपणा खोटा आहे की मना भारतीय जनता पार्टीने असा कुठलाही याच्यामध्ये संविधान बंदीच्या बाबतीमध्ये विचार केलेला नाही आहे किंवा करणार नाही आहे आणि ठामपणाने या ठिकाणी सांगण्यात आलं की हा विचार आपण तळागळापर्यंत पोहोचूया आणि भारतीय जनता पार्टीच्या आपण ठामपणा ठेवूया म्हणजे समाजाची जशी उन्नती होत राहील तशी आपल्या मागासवर्गीयांची सुद्धा आणि अनुसूचित जाती जमातींची सुद्धा उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही आहे हा विचार आपण पुढे घेऊन या ठिकाणी विचार सगळ्यांनी मांडले त्याच्यामध्ये खास करून संदीप टोबळे जे आहेत त्यांनी फार चांगले विचार मांडले त्या सगळ्याचं नियोजन जे आहे ते सर्व संदीप कांबळे आमचे बाकीचे सर्व संयोजक यांनी चांगलं नियोजन केलं आणि चांगलं तळावर त्यांनी पार